शेळके यांचाही माझ्या घोडे परिवाराकडून आणि अकोले तालुक्याच्या वतीने आणि संगमनेर पठार त्यांचाही बी मी सत्कार करीत आहे, कारण त्यांचंही खूप मोठं योगदान आहे. या दा-, दादा थोडा गॅप दे पाहिजे. या दादा, हे आमचे दत्ताभाऊ शेळके यांनी मुलीसाठी खूप कष्ट केलेले आहे आणि क-, कंपनीत काम करत असताना मुलीला त्यांनी खूप चांगलं शिकवले. कुठला क्लास नाही तर त्यांनी चौऱ्याऐंशी टक्के मुले. तेव्हा दादांचंही खूप खूप कौतुक.
दादा दादा नाही, मला ते मुलींची.
दादा तुम्हाला शुभेच्छा. हा हा हे बघा, तर तो त्यांचा आपण टाईल टोपी शाल देऊन मी माझ्या घोडे परिवाराच्या वतीने आणि माझ्या अकोले मतदारसंघाच्या वतीने त्यांचाही मी सत्कार करतो आणि असे पालक प्रत्येकाला लाभो असे मी आपल्या कसोईसाठी प्रार्थना करतो. आणि दा-, खूप खूप शुभेच्छा का तुम्ही मुलीला एवढे आणि ताई तुम्ही या या ताई तुम्ही या, तुम्ही उभेच राहता इकडे. हा ते काढ त्यांच्या नाही. हां या ताई अभि अभिनंदन ताई तुमचे बी. तर तुम्ही खूप म्हणजे घरचे सांभाळत असताना शिलाई मशीन करत असताना मुलीला खूप शिकवलं. एकच मुलगी नाही, अजून दोन मुली आहेत का त्यांनाही तुम्ही शिकवलं. तर खूप कष्ट आहे का तो तुमच्या प्रतिक्रिया सांगा आम्हाला, म्हणजे हे कसा मार्ग तुमचा होता, खडतर मार्ग कसं तुम्ही हे म्हणजे सोपा प्रवास नाही.
खडतर म्हणजे आमच्या आयुष्यात खूप खडतर अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत.
हम्म.
आणि मेन म्हणजे माझ्यापेक्षा माझ्या मिस्टरांनी जास्त गरिबी काढलेली.
हम्म. हम्म, हम्म,
आता ही मोठी मुलगी ती बी हुशार आहे माझी, ही दोन नंबरची नाही तर माझं नावच कमवलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे असे असे बरेच प्रसंग आहेत की जे सांगण्यासारखे नाही आहेत.
हम्म.
पण खूप कमी पैशात, कमी पगारात आजपर्यंत आम्ही इथवर आलेलो आहे.
हम्म. बरं.
काय पाहिजे त्यांना शिक्षण देतोय, जसं जमेल तसं देतोय.
हम्म. बरं.
आमच्याकडनं काही जास्त त्यांच्या अपेक्षा पुरल्या जाते नाही.
हम्म.
आणि मेन म्हणजे सांगायचं म्हणजे माझ्या मुली हट्टी नाही, नाही म्हटलं तर विषय सोडून देतात त्या.
बरं, बरं, बरं. हम्म. हम्म.
की त्यांना बी आता जाणीव आहे की माझ्या मम्मी पप्पा काही एवढं नाहीये की आम्हाला देऊ शकते नाही ते, त्या मुली
हम्म. हम्म. हम्म.
कॅमेरे.
माझ्या त्यात समाधानी राहतात.
बरोबर.
मेन म्हणजे ही गोष्ट सांगायची की ती आम्हाला समजून घेतात.
हम्म. हम्म. हा, हे द-, दत्ता या, हे दत्ता शेळके आता मुलीचे वडील, तुम्ही बी तुमच्या प्रतिक्रिया सांगा, तुमचा झालेला प्रवास सांगा, मुलीसाठी किती कष्ट घेतले. आजकाल मी त्याशी पेपरमध्ये बातमी वाचली की कुठली तरी का मुलगी झाली अंध होती, त्यांनी ती सोडून दिली आणि त्या कुठल्या तरी संस्थेने आज ती एम पी एसमध्ये शिकून ती आज मोठं नाव कमवलं. आणि तुम्ही ह्या मुलीला पहिलीपासून दहावीपर्यंत एवढं वाढवलं का आपल्या आदिवासी लोक आहेतच खूप भारी आणि हिचा तुम्ही चांगला सांभाळ केला आणि तिला मेडल वगैरे आणि चौऱ्याऐंशी टक्के नेत्रहीन असून सुद्धा तिला चौऱ्याऐंशी टक्के पडले. म्हणजे अभिमानाने आमची मान तर उंच होते आपल्या आदिवासी, पण तुमची मान उंचवलेली. आणि तुम्ही मुलीबद्दल किंवा तुम्ही काय कशा मार्गातून गेला, क-, कसा प्रवास झाला किंवा तुम्हाला कसं सहकार्य लोकांचं भेट, त्याबद्दल दोन मिनिटं तुमचं मनोगत व्यक्त करा.
म्हणजे सहकार्य असं कोणाचं मला काही भेटलं नाही, पण मी स्वतःच मुलींना शिकवायचा खूप प्रयत्न केला म्हणजे आणि प्रयत्न करत शेवटपर्यंत प्रयत्न करत राहील.
हम्म. हं. हं.
माझी आता मोठी मुलगी आता ग्रॅज्युएशन होईल पुढच्या वर्षी.
हं, हं.
आता ती चौदावीला म्हणजे चौदावीची परीक्षा देऊन पंधरावीला गेली आणि छोटी दुसरी मुलगी आता चौऱ्याऐंशी टक्के मिळून वीस टक्के आपला वीस पॉईंट मिळवून ती आता अकरावीमध्ये प्रवेश करते आणि आता छोटी मुलगी ती चौथीला गेली.
हं. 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 ओके. हं.
ती पण माझ्या तिन्ही पण मुलगी छान आहेत आणि व्यवस्थित न हट्ट करता, न काय करता मागता आपलं ते व्यवस्थित म्हणजे काय कुठं न जाता व्यवस्थित राहतात.
वा वा. हं.
मला खूप अभिमान आहे माझ्या मुलींचा आणि त्यांच्यासाठीच मी आता या धनकवडीमध्ये त्यांचं पूर्ण शिक्षण.
हं, हं. नाही, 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 ठीक. हं. नाही, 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 नाही. खूप खूप मोठं तुमचं आई-वडिलांचं खूप मोठं ते आशीर्वाद आणि मार्गदर्शन त्यांना मिळालं.
हं.
आज कुठेतरी मुलीचं नाव झाले. आता ही मी बातमी तुमची पेपरमध्ये वाचून मी आपल्या अकोले तालुक्यातून खास मुलीचं कौतुक करण्यासाठी इथपर्यंत आलोय. काय कसं कष्ट ती तुमचे असतात, मेहनत तिची असते.
हं.
आमचं फक्त कौतुकाची थाप देणे, दोन शब्द कौतुकाने त्याला बोलणे, काही अडचण असेल सॉल्व्ह करणे, फक्त एवढं तरी प्रत्येकाने जाणून घेतलं तर माणसाला बळ मिळतं लढण्याचं.
हं. हं. बरोबर.
का तर मा- मी पेपरमध्ये वाचल्यानंतर मला ऐकलं की चला आपल्या आदिवासी समाजाची आज आपल्या समाजाची मान उंचवली.
हं.
आज अंध मुलगी असताना दृष्टी तरी तिनं आज चौऱ्याऐंशी टक्के म्हणजे सोपा विषय नव्हता आणि दहावीमध्ये बोर्ड असते, तिनं ते काम केले, खूप मोठं ते काम केलं. तर माझ्या घोडेपर्यंत खूप शुभेच्छा आणि तुमच्या दोघांचं बी कौतुक माझ्याकडून. आणि अशा रीतीने आपण आपल्या कोलतवडे तालुका नाही आंबेगाव तालुक्यात कोलगावचे हे कुटुंब आहे आणि आता सध्या धनकवडीमध्ये ते स्थायिक आहे. या ठिकाणी निवासस्थानी येऊन त्यांची भेट घेतली, मुलीचे अभिनंदन केलं आणि यांना पुढे काही काही काय अडचण असेल तर मला बिनधास्त सांगा दत्ता, तर मी तुमच्यासाठी हजर आहे.
हं.
तर आपण एक शेवट आम्ही समाजासाठी कुठं काय असेल ते सोडवण्यासाठी येतच असतो.
नाही.
आता नाही की मी आज आलो मी परत येणार नाही, तर ह्या मार्ग का कधी आलं तुमची भेट घेऊन नक्कीच जाणार.
हं. हं.
आणि खूपच म्हणजे मला बरं वाटलं की माझ्या आदिवासी समाजाच्या मुलींना पुढे खूप म्हणजे नाव केलं, कारण चांगल्या चांगल्या मुलांना जे जमत नाही ते तुमच्या मुलीने करून दाखवलं. अगदी तुमचे कुटुंबाचे मनापासून अभिनंदन, तुम सगळ्यांचे मनापासून अभिनंदन. पुढील वाटचाल तिला खूप शुभ शुभेच्छा. पुन्हा दोन मिनिटं इकडे
हं.
ठेवते, काढते. ये.
चला. आता आपण त्यांच्या आई वडिलांना वडिलांना भेटलोय. आता पूनमशी परत मी चर्चा करत आहे. पूनम बाळा, हे कसलं तुला भेटलं होतं?
हे चेसमध्ये भेटले मला दुसरा नंबर.
बर, बघा आता ही अंध मुलगी असून सुद्धा हा, असं आहे का? हा, तर असून सुद्धा तिला बघा असे पारितोषिक तिला भेटलेले आहेत, कप भेटलेला आहे. तर तिनं सांगितलं मला याचं भेटलं, ठीक आहे. आपण आता इथून आणि बघा हे कितीतरी मेल मेलड मेल मेलड पदक हे भेटलेले आहे तिला. बघा हे पदक भेटलेले तिला आणि परत हे सर्टिफिकेट म्हणजे असं खूप आहे, त्यांच्याकडे ठेवायला जागा नाही. त्यांनी मला एवढे दाखवले, अजून आहे एवढे मेडल. आणि कशा कशामध्ये भेटले का ते दीदी तुला?
चेस, स्विमिंग, लांब उडी.
हम्म. हा हा बरोबर, लांब उडी बी खेळते.
हा.
बघा, आता ह्या मुलीचं आपल्याला कौतुक करायला पाहिजे का चांगल्या चांगल्या मुला मुलींना लांब उडी खेळतात नाही.
हम्म. हम्म.
हे दृष्टीने मुलगी असून सुद्धा तिनं त्याच्यात सुद्धा पारितोषिक मिळालं. म्हणजे पूनमचं जेवढं कौतुक कराल तेवढं कमीच आहे. आणि खूप खूप अं, पूनम तू म्हणजे एवढं मा- माझं मन अगदी भारावून गेलं का हे सर्टिफिकेट आणि परत आपले पदक, हे कप, हे सगळं तू मिळवलं. आणि तुझे आता ठीक आहे, इथपण झालं, आता पुढं काय करणार तू? पुढचं काय करायचं तुला?
पुढं मला लॉमध्ये जायचं.
लॉ म्हणजे वकील व्हायचंय.
हा.
आणि वकील होऊन काय करणार तू? म्हणजे समाजासाठी काम करणार काय द- जे दृष्टीहीन दिव्यांग मुलांसाठी काम करणार तू?
अ, म्हणजे माझ्यासारख्या मुलांसाठी पण आणि समाजाच्या लोकांसाठी.
बर, आणि तू एवढे जे मार्क पडून तुला समाज खूप असे हे कौतुकास्पद, तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, म्हणजे भारी वाटतंय.
बर, आणि याच्यात तुझ्या आई वडिलांचा खूप मोठा वाटा आहे, तुझे ते मेहनत आहे का तुझं जे अं, कोतकळ गावाचं शेळके कुटुंब अख्ख्या महाराष्ट्रभर नाव झालंय. आता हे बातमीद्वारेच मला कळलं होतं, तर मी येऊन तुझं अभिनंदन करण्यासाठी खास अकोले तालुक्यातून आलं. चला की आपल्या आदिवासी समाज मुलींना खूप मोठं कार्य केले, हे सोपा विषय नाही. तर तू दृष्टीने असून सुद्धा तू हा मोठं काम केलंय, हे सगळं आम्हाला कोण नाही जमते काम केलंय. तर खूप म्हणजे आम्हाला असं एक कौतुक अं, वाटतं, भूर भरून येतंय का माझ्या आदिवासी समाजातली एक मुलगी खूप अं, याच्यासाठी काय अं, असंच प्रत्येकाला. आणि तू प- आता तरुण मुला मुलींना दहावी बारावीच्या मुलांना काय संदेश देणार मग?
अं, म्हणजे अभ्यास करायचा पण असं एकत्र ग्रुपनी करायचा, म्हणजे काही डाऊट असेल तर विचारता येतात आणि तिथंच क्लिअर होतं.
हम्म. अच्छा अच्छा, बरं बरं. नाही नाही, खूप असं छान आहे. बघा, ही आपली पूनमने मी विचार त्याला खूपच तिनं उत्तर छान दिले. आणि आता परत हे तुझे मा माझ्या घोडे परिवाराकडून अकोले तालुक्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. अशी तुझी प्रगती होत राहू. ठीक आहे, प- खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन.